तर नमस्कार भावांनो, नियोजन झालेलं सवतकडा धबधब्यावर जायचं. मग काय, पब्लिक घेतली आणि निघालो आम्ही डायरेक्ट कोल्हापूरमधून गारगोटीला आणि गारगोटीमधून नित्तवडे. नित्तवडेमध्ये खडगे या गावात हा सवतकडा धबधबा आहे. हा तिथं आता गेल्यानंतर तुम्हाला समजेल की तिथं गेल्यानंतर हा एक धबधबा नाही, असे बरेच धबधबे आहेत. तिथे गेल्यानंतर तुम्हाला बघायला मिळतीलच. रविवार असल्यामुळे पब्लिक पण तिकडे फुल आलेली, त्यामुळे म्हणलं जायचं. तर भावांनो, विषय कसा असतोय, नियोजन झाले की जायचं. आपण नियोजन करायला जातोय, आजचं उद्या, उद्याचं परवा, असं म्हणत म्हणत कधी नियोजन होत नसते. एकाएकी प्लॅन झाला की बाबा जास्त वेळ लावायचा नाही. काय असेल ते पैसे जमा करायचं आणि डायरेक्ट फिरायला जायचं. हे किती तर 10 वाट्यानं बरं आहे, तिच्या लाखभर रुपये जमा करा आणि कुठे तर बाहेर जावा, बाहेरचा देश फिरा. त्याच्यापेक्षा तिच्या आईला हे मला 10 वाट्यानं बरं वाटते, कारण की जास्त काही खर्च येत नसतोय. थोडंफार तिच्या आईला आपली जनता संघ असली की बास आहे. आणि 500-1000 रुपये जरी असलं तर भावानं नियोजन होते. त्यामुळे आपल्या भागामध्ये काय असेल ते पॉईंट आहेत ते फिरून घ्या. आणि भावांनो, ज्या लोकांना ट्रेकिंगचा नाद आहे त्यांच्यासाठी एकदम एक नंबर पॉईंट आहे हा. त्यामुळे ट्रेकिंगसाठी आलासा तरी चालते. आणि सहसा पावसाळ्यातच या, कारण की उन्हाळ्यामधले इथले धबधबे बंद होऊन जातात. आता हे इथले सगळे धबधबे आहेत, काही जंगले आहेत, हे सगळे पॉईंट आपल्याला फिरायचं आहे. त्यामुळे ट्रेकिंगला पण मजा येते. इथला परिसर स्वच्छ व बाथरूमची सोय असल्यामुळे फॅमिलीला जरी घेऊन आलं तरी चालते. फक्त परिसर इथला काही घाण करू नका, कारण जे काही स्वच्छतेचे नियम आहेत ते आपल्यालाच फॉलो करायचे आहेत. इथला परिसर फक्त घाण होऊ द्यायचा नाही. कार्यकर्ते फुल तापेश होतात, त्यामुळे जातानाच आपली रंगपंचमी त्यांनी केलेली. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. माझा मित्र डोंगरात कामाला आलाय, सुट्टी नाही. तर फायनली आपण पहिल्या धबधब्यावर आलेलो आहे आणि इथलं धबधब्यात भावांनो सगळ्यांनी बघून घ्या. व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं दाखवता येईल तेवढे मी धबधबे तुम्हाला दाखवलेलो आहे. सगळे आपण धबधबे तसं फिरलोय, जंगल फिरलोय, मजा आहे, या एन्जॉय करा. आणि जास्त काही खर्च नाही, लो बजेटमध्ये भावांनो one day trip एक नंबर आहे. त्यामुळे सगळ्यांनी आजूबाजूच्या आपल्या कोल्हापूरमधील जेवढी जनता आहे तेवढ्यांनी सगळ्यांनी बघून घ्या. जवळच्या जवळ पॉईंट मस्त आहे. हा आपला शाहरुख खान आहे. हा काय जाईल तिथं फक्त शाहरुख खानच वालता. त्यामुळं असली जनता सोबत असली तर भावानं ट्रिपची मजा आहे. त्यामुळे तुमचा मित्रपरिवार असो किंवा तुमची फॅमिली असो, सवतकडा धबधब्यावर या आणि भावानं फुल मजा करा, एन्जॉय करा. आता हा विषय म्हणजे तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. कपडे फाटेश, चड्ड्या फाटेश डाव झालता. दिसायला जेवढं सोपं आहे, करायला तेवढं भयंकर आहे. कधी गेलात तर जास्त काही ट्राय करायला बघू नका, कारण की आम्ही एक एन्जॉय म्हणून केला, आम्हाला पचलं, तुम्हाला पचल नाही पचल, त्यामुळं ह्याची अशी गंमत करू नका. हे फुल रिस्की डाव आहे.
भावाला खूप लागलेला आहे. ढोपरं फाटस्तवर, ढोपरं फाटस्तवर घसरगुंडी यातनं करत आलेला.
स्लायडिंग भावानं अंगलट आलीच होती, पण आपल्यासोबत पब्लिकची पण सगळ्या चड्ड्या फाटून <laughs> हातात आलेल्या होत्या. चड्ड्या फाटूपर्यंत एन्जॉय झालता, त्यामुळं थोडंफार इजा झालत्या, तेवढं होणार, त्याचा काही विषय नाही. ही बाहेरची जनता आलती, त्यांच्या पण चड्ड्या फाटून हातात आलत्या. हे आपला गोंद्या भावाची चड्डी, त्याची पण फाटलेली. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या चड्ड्या फाटलेल्या, त्यामुळं काही विषय नाही. आपल्याला काही लाजच नव्हती. आपण गेलो असंच, काय आता फाटले तर फाटले. ह्यो गोंद्या कसा आहे, शेवटपर्यंत भाऊ फुल तापीश. आपल्या पण चड्डीची झालेली चाळण, त्यामुळे सगळ्यांनी दिल्या चड्ड्या टाकूनच, काय विषय नाही. आता हा आपला तेजस भाऊ, आता या कार्यकर्त्यानं धबधब्याला यायचं म्हणून दोन चड्ड्या नवीन घेतलेल्या, त्या पण फाटून आलत्या. आता यांना टिगळं लावल्याशिवाय काय पर्याय नव्हता. काय विषय नाही, जाताना चड्ड्या दिल्या टाकून. पण पब्लिकचं फक्त आता इथून पुढे रिॲक्शन बघा.
दादा, बघू तुम्हाला कुठं लागले. दादा, दादा, तुम्हाला दाखवा. तुम्हाला का लागले?
आणि हे कडवून म्हणजे मागणं आले, मला घेऊन आले खाली. खोटं बोलायचं नाही.
सगळं भावांनो नाच गाणं करून झाल्यानंतर शेवट शेवटला थकवा जाणवालता आणि भुका पण लागलेल्या. मग म्हणलं जाता जाता कुठं तर हॉटेल बघायचं आणि जेवून जायचं. मग काय, जाताना एक आपल्याला गावरान स्पेशल चिकन थाळी दिसली. मग पोरं ऐकतात वय, वेळ पण झालता. मग म्हणलं जायचं तिथं जेवायचं. भावानो, जेवणावर ताव दिला, जेवलो पोटभर आणि गेलो. तुम्ही पण जावा भावानो, एन्जॉय करा, One day trip काढा, काय विषय नाही, हे असे चालतच राहणार आहे. आयुष्याची मजा घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. तुम्ही पण सवतकडा धबधब्यावर जावा आणि तुमचा अनुभव आम्हाला सांगा. धन्यवाद.